नमस्कार मैत्रिणींनो, सायन्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय भातावरचं पिठलं. त्यासाठी आपण साहित्य जे घेतलेलं आहे ते तांदूळ, बेसन पीठ, नंतर इकडे फोडणीचं साहित्य घेतलं आहे, मीठ, लाल सॉरी हळद घेतलेली आहे आपण, नंतर जिरे मोहरी आणि हिंग. कांदा भरपूर चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला भरपूर, तेल आणि मिरच्या हिरव्या डार्क हिरव्या भरपूर घेतलेल्या आहेत, तांदूळ धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि बेसन पीठ, नंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हे तांदूळ जे आहेत ते धुवून घ्यायचे छान. दोन वाट्या तांदूळ आहेत बासमती. तुम्हाला जसं मऊ भात हवा असेल तर तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहर कोणताही वापरू शकता. आता जाडबुडाचं पातेलं किंवा जाडबुडाचं जे आपल्याकडे पॅन वगैरे काही असेल तो घ्यायचा आहे आपण, कारण भात खाली शिजणार आणि त्यावर पिठलं शिजणार आहे, त्यामुळे ते खाली लागायला नको. गरम पाणीच मी तयार करून घेतलं म्हणजे भात आपला पटकन शिजतो. एका बाजूला त्यात मीठ घालून घेतलं आपण चवीपुरतं आणि तूप, यामुळे भात भाताला छान टेक्स्चर येतं. चव छान लागते भाताची. मिठाचं प्रमाण आणि तूप आपण टाकून घेतलं व्यवस्थित की आपला जो भिजवलेला तांदूळ होता तो आपण यात टाकून घेतला आहे. बरोबर तांदळाच्या डबल पाणी आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आपण डबल पाणी टाकलं आहे, एक छान मिक्स करून घ्यायचं सगळं. मीठ व्यवस्थित त्या भाताला सगळ्या बाजूने एकसारखं लागलं पाहिजे. तोपर्यंत लगेचच उकळी यायला सुरुवात झाली आहे. झाकण ठेवून घ्यायचं आणि भात शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता छान उकळी येते आहे. आपण मग अगदी मंद आचेवर ठेवून दिला एका बाजूला. त्यानंतर आपण फोडणी करून घेतो आहे पिठल्याची. कोथिंबीर देखील टाकली आहे भातासोबत, म्हणजे ती भाताला देखील छान चव येते कोथिंबीरीची. पाहू शकता बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे भाताचं, तर छान तो शिजू द्यायचा. पॅन घेतला आपण, तेल भरपूर टाकून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला हवं तेवढं. एक मोठी पळी मी टाकून घेतलेला आहे. आता या तेलामध्ये आपण खमंग फोडणी करून घ्यायची. फोडणी जर व्यवस्थित झाली तरच पिठल्याला छान येते, छान चव येते. इथे पाहू शकता जिरे मोहऱ्याची फोडणी दिली आपण. लगेचच कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आधी टाकायच्या. असं केल्याने आपल्या फोडणीला छान टेस्ट येते.
हिंग टाकला होता मी. जिरे मोहरीनंतर हळद टाकली आणि लगेचच कांदा टाकलेला आहे. कांदा आधी टाकायची घाई नाही करायची, आधी मिरच्या आणि कढीपत्त्यांची कढी कढीपत्त्याची फोडणी द्यायची, म्हणजे कढीपत्ता आणि मिरचीची चव खूप छान लागते या फोडणीला. मीठ टाकले आपण चवीनुसार. भाताचं देखील आपण भातात मीठ टाकलं तेव्हा टेस्ट करून पाहायचं, अगदी भाताला आणि याला देखील. आत्ता आपण जेव्हा बेसन बेसन जे घेतलेलं आहे त्याची स्लरी टाकू त्यावेळी देखील चव घेऊन पाहायची, म्हणजे कुठेही कोणत्याही लेअरला मीठ कमी पडत नाही आणि त्यामुळे मग चव खूप छान लागते. मीठ थोडं जरी कमी जास्त झालं तरी चवीमध्ये थोडा फरक पडतो. पाहू शकता छान तेल सुटलं आपल्या संपूर्ण आपण जे मिक्सिंग घातलं होतं त्याला. आता कोथिंबीर टाकली आपण, आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत आपण. भात इकडे शिजला आपला. आता ही जी स्लरी आहे ती आपण बेसनाची त्यावर टाकून घेतली. यात पाणी किती टाकायचं, तुम्हाला किती वेळाने खायचं आहे पिठलं, की कारण हे लगेच पिठलं लगेच तयार होतं अगदी दोन मिनटामध्ये. आपण संपूर्ण हे जी स्लरी होती शिजवायचं नाही पिठलं, त्या खाली उतरून कढईमध्ये स्लरी तयार झाल्यानंतर तयार झाली की लगेच त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. फोडणी झाल्या झाल्या गॅस बंद करून घ्यायचा, कच्चं पीठ त्यामध्ये मिक्स करायचं, बेसनाचं पाणी घातलेलं, आणि हे लगेच भातावर आपल्याला सोडून घेतलं आपण. आता एकसारखं भात आपण फक्त ऐंशी टक्के शिजवून घेतला होता, छान एकसारखा पसरून घेतला आपण ह्याच्यावर भात, सॉरी स्लरी जी आहे ते भातावर, आणि त्यावर तूप सोडलेलं आहे. हा भात गरम गरमच खायचा, खूप वेळ ठेवायचा नाही. त्यामुळे संध्याकाळच्या डिनरसाठी हा लाईट जेवण जर कोणाला हवं असेल तर त्यासाठी हा अतिशय चांगला पर्याय आहे. कोथिंबीर टाकली आपण एकसारखी सगळ्या बाजूंनी.
आता यावर आपल्याला लीड ठेवून घ्यायचं आहे आणि अगदी पिठलं शिजेपर्यंत म्हणजे एक दोन मिनिट दोन ते तीन मिनटंच आपल्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. पाहू शकता छान शिजलं आहे आपलं पिठलं. आता हे लगेचच गरम गरम सर्व करायचं, अजिबात ठेवायचं नाही. हे ठेवलं तर मग ते पिठलं विठलं होतं आणि भात देखील. भात जर चेक करायचा असेल तुम्हाला पाहू शकता थोडा एका बाजूला काढून घ्यायचा आणि तुम्ही भाताचं शीत शिजलं की नाही चेक करू शकता, कारण मगाशी आपण ऐंशी टक्के शिजवला होता. छान बासमती तांदूळ घेतला होता मी, त्यामुळे भात आपला छान असा मोकळा सुटसुटीत होतो आणि तो खाण्यासाठी देखील खूप टेस्टी लागतो. तुम्हाला मऊ भात हवा असेल तरी तुम्ही मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे इंद्रायणी आणि आंबेमोहर तांदळाचा वापर करू शकता. पाहू शकता इथे लेअर किती छान आलेला आहे, खाली भात आणि वरती पिठलं. आणि आता आपण ते सर्व देखील केलेलं आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज त्यावर तूप टाकायचं आणि लगेचच तो खायला घेऊ शकतो आपण. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.